मागीर एक सांगचे कसं म्हणून सांगलें, पुनवे पाड्याके करू नज्जा म्हणून सांगता ती. पुनवे पाड्य करू नज्जा इथं म्हळ्यार पुन्नव जावन पाड्डो तो अमास येवचे पळय ती. बट आत आत म्हाका ह्या विशय कसो म्हणून सांगलें, हांव म्हाका सांगिल्लें गुरून, बट पंचांगारी एक पंचांगारी आमगेलें न्हय, पंडीत मामाल पंचांग आसल ना, एक पंचांगारी पळयतना पुनवे पाड्याक विवाह मुहूर्त आसा. हज्जे पशी फुडें एक पंत हांव ताका फोन करून सांगिल्लें, कसो म्हणून सांगलें, विवाह मुहूर्त पुरा अभिजीन मुहूर्त जाल्यार भारी चांग पळय. तमगेल्या पंडित नरसिंहाचार्य मम्मान दिवचे चडता वता अभिजीन मुहूर्त कसो राम पट्टाभिषेक मुहूर्त, रामान पट्टाभिषेक जाल्यार ताका कसो न्ही हेंच ना म्हणून सांगून, दोशू ना म्हणून सांगून. बट ताका एक अपवाद आसा त्या शास्त्रांत आसा, बुधवार एक दिवच्या नज्ज, बुधवार एक अभिजीन मुहूर्त ना म्हणून. अभिजीन मुहूर्त म्हळ्यार नेत्ती वैरी येवचे मुहूर्त, सूर्यान नेत्ती वैरी येवचे ಸ್ವಲ್ಪ ತಕಡೆ ಈ ಕಡೆ ते ದಿನ ಇತ ದಿನ ಅಂತ म्हणून सांगलें. राहू काल ते दुर्मुहूर्त म्हणून सांगता ती, दुर्मुहूर्त म्हणून कसाला म्हणून सांगून हांव हाजे ಬಗ್ಗೆ सुमार पयर एक पंचांग करता सागरच घेता गेला की निमगिला तो दुर्मुहूर्त कसाला म्हणून ना म्हणटा. बट मक्क सांगिल्ले एका गुरुल प्रकार त्या दिसू राहू काल असेल मी ती बुधवार दिन अंती म्हणून. बट ह्या पंत एक पंचांगारी पुत्तूरचे पंचांगारी दोन मुहूर्त, एक जून 24 अनेक कंच म्हण म्हाका विसरता विसरून गेला हांव. अशी विवाह एक मैसूरच्या एक मुहूर्त पळयतना बुधवार मुहूर्त दिला, अभिजीन मुहूर्त म्हणून सांगला. म्हाका भारी आश्चर्य जालें, हें इत्ते ब आनी हें वेर्ज म्हणून सांगून शास्त्र वाक्य आसा. ताका डायरेक्ट फोन केलें, स्वामी ನಮಸ್ಕಾರ. ನಮಸ್ಕಾರ ಜೋಯಿಸ್ರೆ, ಇದು ಬುಧವಾರ ಅಭಿಜಿನ್ ಮುಹೂರ್ತ ಉಂಟಾ ಸ್ವಾಮಿ? ಅಭಿಜಿನ್ ಮುಹೂರ್ತ ಯಾರಿಗಾದ್ರೂ ಕೊಡ್ಬೋದಾ म्हण ನಿಮಗೆ म्हळ्यार ಅಸ್ म्हणून सांगून जಮ್ಮಿ ಡೈರೆಕ್ಟ್. ಬುಧವಾರ ಅಭಿಜಿನ್ ಮುಹೂರ್ತ ಇಲ್ಲ, ಅದು ಸಮಂಜಸ ಅಲ್ಲ, ಅದು ಸಮಂಜಸ ಅಲ್ಲ, ಬುಧವಾರ ಇಲ್ಲ. ಅದು ಏನು ಸ್ವಾಮಿ ಹಾಗೆ? ಆ ಬುಧವಾರ ಅದು ದುರ್ಮುಹೂರ್ತದ ಲೆಕ್ಕಕ್ಕೆ ಬರ್ತದೆ. ಆ ಒಂದು ತಮ್ಮ ಹತ್ರ ಭಿನ್ನ ಏನು, ತಮ್ಮ ಪಂಚಾಂಗದಲ್ಲಿ ಜೂನ್ 24ಕ್ಕೆ ಬುಧವಾರವೇ ಇದು ಬಿದ್ದಿದೆ ಅಭಿಜಿನ್ ಮುಹೂರ್ತ ಅಂತೇಳಿ. 12ರಿಂದ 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 12:20ಕ್ಕೆ ಇದಿಲ್ಲ. ते म्हळ्यार ಈ ಅಭಿಜಿನ್ ಮುಹೂರ್ತ म्हळ್ಯಾर ಒಟ್ಟು ತಕ್ಕ आमी दोन ಗಳಿಗೆ म्हणटा, दोन ಗಳಿಗೆ 48 ನಿಮಿಷ, 24 ನಿಮಿಷ ತಕಡೆ, 24 ನಿಮಿಷ ಹೆಕಡೆ. ते आमी ते अभिजिन मुहूर्त ಕ್ಯಾಲ್ಕುಲೇಷನ್ करचे ಇಲ್ಲ ಸಮಂಜ म्हूण सांगून ನೀವು ಯಾವುದ್ರಲ್ಲಿ ನೋಡಿದ್ರಿ? ನಿಮ್ಮ ಇದರಲ್ಲಿ. ಯಾವಾಗ ಕಟ್ಟಿಗೆಲ್ತಾಣ ಮಕ್ಕ ಕೂಡಲೇ ಕಟ್ಟಿಕೆಲ್ಲ ತಕ್ಕ ಬಹುಶಃ ಸಾವಾರಿಗೆ ಜಾವನು ಏಕ 10 ಮಿನಿಟ್ ನಂತರ ವಾಪಸ್ ಫೋನ್ ಕೆಲ್ಲ. ಯಾವ ಸಮಯದಲ್ಲಿ? ಒಂದಲ್ಲ ಸ್ವಾಮಿ, ಎರಡರಲ್ಲಿ ಬಿದ್ದಿದೆ, ಎರಡು ಮುಹೂರ್ತ ಸಹ ಬುಧವಾರದಲ್ಲಿ ಬಿದ್ದಿದೆ. ಇಲ್ಲ, ಅದು ಸಮಂಜಸ ಅಲ್ಲ, ನೀವು ಒಳ್ಳೆ, ನೀವೆಲ್ಲಿಂದ ಮಾತಾಡೋದು? ನಾನು ಮೂಡುಬಿದ್ರೆಯಿಂದ Raghavendra Bhandarkar. ಇಲ್ಲ, ಅದು ಹೇಗೆ ಬಿತ್ತಂತ ಗೊತ್ತಾಗಲಿಲ್ಲ ನನಗೆ.
ಮುಂದಕ್ಕೆ ನಾನು ಅದನ್ನು ಜಾಗರೂಕತೆ ಮಾಡ್ತೇನೆ म्हळें ती. तशी पंचांग म्हूण सांगतना आमी दोळ मुचून थंय दिवचें जायना, आमी तें पळोवंक जाता. आमी आतां कॅल्क्युलेटर, आतां पुरा कॅल्क्युलेटर न्हू टक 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 कसा वत्तिता म्हणून आमकां कळना. हांगा रामना लेक्का जावचें पुरो ना वचून एंट्री जाल्यार कोणाक कळना सांगिल्लें. अशी सगळे पंचांग तांणी कांय मागीर ते मुद्रा राक्षस म्हणून सांगेत आमगेले चुकीन ते हिंगाले म्हणून. बट हें स्पश्ट आसा, बुधवार दोन म्हूर्त आसा वय म्हूण तांणी ओपून घेतलें, तांकां बारीक खुशी जाली. म्हळ्यार कशें आयलें म्हूण तांकांय गोतना. म्हळ्यार राहू काल त्या टायमार येता ताजे खातीर म्हणून हांवें लेखचें आज म्हळ्यार स्पश्ट खंयच्यान ती म्हाका दिसा खंयच्यान ती ना माधवी मुहूर्तान ते पळयला आनी हंतूय आस हंतूय पळयला खंयच्या म्हणून सांगल्यार धर्मसिंधून ते कसाला म्हणून ना कोरू नज्जा म्हणून ते त्याज्य म्हणून सांगचे कसा म्हणून ना. तशी आमी तेवें एक आमी तें पळोवंक जाता. मागीर मृत्युयोग जाल्ले, तिथी गंड जाल्ले, तशी हें सगळी गणने घेवन एक मूर्त दिवका म्हणून सांगल्यार कनिष्ठ एक दीस जाता. तांती आनीक षड्वर्ग आसा, ती नवांशार पळोवपाक जाता, तो खंय बेसला म्हणून, भावकुंडली खंय आसा म्हणून पळोवपाक जाता, द्रेकाणांत खंय आसा म्हणून पळोवपाक जाता, द्वादशांश त्रिंशांश हें सकाळी दिल्लेले मूर्तूच पंचांगांचे आमी दिवचो आमी स्पेशल मूर्त म्हणून सांगता जस पळय ती ते म्हाका तितल्याक ते तसाले पंडिताचार्य मम्मान असाले मात्र दिवेच असाले नरसिंह भट मम्मान सगळे दिवेच शिवाय मागीर सामान्य हांकां दिवचे बारीक कश्ट म्हळ्यार ते पांय मूर्त दिल्यार चड उण जाल्ले म्हळ्यार ते आमकां रिटर्न मारता म्हूण मेगेले गुरून सांगिल्ले प्रकार हांवें चड मूर्त दिवचो वचना. तशी सामान्य सामान्य जावन पंचांगांतू आसा जाल्यार सामान्य कार्य ताराबल आसून दिवका. आनी पर्वकाल बारी चांगाची नवमी वायट तिथी, रामनवमी चांग, अष्टमी वायट, कृष्णाष्टमी चांग, चतुर्दशी वायट, अनंत चतुर्दशी चांग, सलरी ते ताराबल जावका म्हळ्यार ते दोश सुमार वता सला ताराबल वदा ताऱ्यांनी येवचा नज्ज एकवेळ विपत्तार आयल्यार जाता, प्रत्यार तारे आयल्यार जाता, सलरी हें वदा ताऱ्यांनी आयले म्हणून सांगल्यार ते पुरा आसील पुरा निष्प्रयोजक जावन वता. पांय मागीर आणी सांगिल वास्तू हें केल्ला म्हळ्यार वास्तू आनी ज्योतिशाक एका एक संबंद आसा. वास्तू ಒಂದೇ ನಾಣ್ಯದ ಎರಡು ಮುಖಗಳು, ते दोन्ही असल्यार मात्र ते मेळेसून विजृंभण जावन येता. तशें एक साना मट्ट सांगिल्लें हांवें अंतू कसने मेगेले मिती अंतू कसने तुमकां आनीक चड गोत्त आसता जाल्यार तुमी सांगयता. एक मुहूर्ता ಬಗ್ಗೆ सांगिल्लें सगळ्यांक. नमस्कार.